तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे एकदम जबरदस्त एडिटिंग झालेला. आजचा जो आपला व्हिडिओ तो आपण Alight Motion या ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. एकदम खतरनाक व्हिडिओ झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, जे काय आपण ह्या मटेरियल म्हणजे एडिटिंगसाठी जे काही मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण जे आहे आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून देऊया.
गोरे गोरे रंग से लिपटा रहूं मैं तेरे। You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली आपलं जे काही Alight Motion ॲप्लिकेशन असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग, शेक पॅटर्न सर्व जे काही आपलं मटेरियल असेल ते सर्व आपल्या वेबसाईट दिले, तुम्ही जाऊन तिथे एक वेळेस डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर सुरुवातीला तुम्हाला आपले बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन करून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं माझे फोटो काही जे आहेत ते दिसत असेल, बघू शकता. तर काहीसं तुम्हाला अशा प्रकारचे होते सगळे माझे फोटो दिसतात. तुम्हाला ह्याच्यामध्ये काही फक्त काय चेंज करायचं मी सांगतो, फक्त तसं करा, कारण पूर्ण आपलं एडिटिंग इथे एकदम सोपं होणार आहे. तर आपला एक नंबर जो फोटो आहे तर ह्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे आणि ते मित्रांनो परत इथे डी ओ सी म्हणजे डॉक्युमेंटचं चिन्ह असेल आणि ते कोपऱ्यात आयकॉन दिसेल, सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो इथून मित्रांनो ॲड करून घ्यायचा. तर माझा ॲटोमॅटिक हा फोटो जो आहे हा त्या रेषेमध्ये ॲड झालेलाच आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्यानंतर परत थोडंसं पुढे यायचं आहे, बघू शकता. पुढं आल्याच्यानंतर इथं मित्रांनो ग्रुप थ्री दिसतं, ते ग्रुप थ्रीवरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये परत जायचं आहे. आता एडिट ग्रुपमध्ये परत गेल्याच्यानंतर हा इथं परत एक इमेज आहे, त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इथं कलर अँड फिल्मचं जायचं आहे परत, आणि परत मगाय जसं मगायचं आपण जसं केलं होतं तशा प्रकारे इथून आपला फोटो जो आहे हा इथून ॲड करून घ्यायचा. तर समजी मी ह्याच्यामध्ये माझा फोटो जो आहे इथून ॲड करून घेतो, बघू शकता. तर माझा फोटो कुठं आहे शोधतो मी पहिला. इथं फोटो आहे माझा, इथं ॲड करून जर मी फोटो घेतला तर इथं माझा फोटो व्यवस्थित त्या रेषेमध्ये जायचं सेट झालेलाच आहे, बघू शकता. व्यवस्थित इथं चेहरा जो आहे इथून दिसत आहे. त्यानंतर थोडंसं आपण बॅक यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण वरून खाली सर्कल येत आहे आणि आपला माग मागचा फोटो जो आहे तो थोडासा डीम पडत आहे, म्हणजे एकदम ब्लॅक होत आहे आणि पुढचा फोटो एकदम ब्राईट दिसत आहे. ते एकदम विशाल आपला अशी एडिटिंग जी आहे ती झालेलंच आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं, थोडंसं खाली घ्यायचं आहे. खाली गेल्याच्यानंतर इथं ग्रुप अँड मास्क वन दिसत आहे, सिम्पली त्यावरती मग क्लिक करायचं आहे. इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, सॉरी इथं परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते कलर अँड फिल्ममध्ये जाऊन परत तुमचा जो काही इमेज असेल मित्रांनो तो ती इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर समजा मी ह्याच्यामध्ये इमेज आपला हा जो आहे मगाचा हा जरी ॲड करून घेतला तरी चालेल. बघू शकता ते व्यवस्थित इमेज आपला ॲड झालेलाच आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तर परत थोडं खाली यायचं आहे. परत पुढचा फोटोसाठी म्हणजे जसं आपण आता ॲड केला आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्या व्हिडिओचा आपण जर ॲड करून घ्यायचं. समजा मी ह्याच्यावर तुम्हाला परत क्लिअर दाखवून दा दाखवलं तर तिथं सिम्पली जायचं तुम्हाला परत आणि तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा बघू शकता. तर त्र्याहत्तर फोल्डरमध्ये माझा फोटो आहे, मी तर हा फोटो ॲड करून घेतला तर ते व्यवस्थित माझा फोटो दिसून जाईल. थोडंसं तुम्हाला वर खाली ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे, काय एवढा विषय नाही. तर व्यवस्थित अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे सर्व फोटो आपले जे आहेत ते ग्रुप आहे मास्कमध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचे. आता सेट करून घेतल्याच्यानंतर हाच खाली तुम्हाला सॉंगच्या वरती परत एक इमेज दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे. परत इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, परत दिवसावरती क्लिक करायचं, म्हणजे डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं तुमच्या ह्याच्या फोल्डरवरती. तर त्यावरती क्लिक करून दिल्याच्यानंतर जो आपण स्टार्टिंगला इमेज जोडलेला आहे बघू शकता, हा जो स्टार्टिंगला इमेज जोडला आहे तोच इमेज तुम्हाला फोटो जोडायचा आहे. म्हणजे बॅकग्राऊंडसाठी तुम्हाला व्यवस्थित दिसून जाईल आपला कलर जो आहे तो. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला टेक्स्ट आणि सर्व फॉन्ट जे सेट करून दिले ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच चेंज करायचं नाही. परत तुम्हाला थोडंसं पाठीमागे यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर सिम्पली इथं तुम्हाला काय करायचं आहे, एक नंबर आपला जो SK Creation दिलेला आहे सिम्पली त्यावरती क्लिक करायचं टेक्स्टवरती. इथे एडिट इफेक्ट्समध्ये जायचं आहे, त्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक येऊन आपल्या परत जिथे बिटमाउसामध्ये यायचं आहे. आता बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये जेवढे आपले एक नंबरचा पिवळा टेक्स्ट आहे वरती बघू शकता. आता तुम्हाला वरती इफेक्ट पडल्यानंतर समजून जाईल की कोणत्या टेक्स्टला हा जो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथे गोरे गोरे ह्याला हा जो इफेक्ट आहे हा पेस्ट करून घ्यायचा आहे. जेवढे काही वरती मित्रांनो इफेक्ट आहेत बघू शकता, म्हणजे जेवढे काही एक नंबर टेक्स्ट आहेत मोठ्या फॉन्टपेक्षा वरती म्हणजे कर्सुली आपण टाकलेलं आहे ते ते सर्व फॉन्टना हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडं बॅक येऊन आपल्या परत बिटमाउसामध्ये यायचं आहे, परत दोन नंबरच्यावरती क्लिक करून परत ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा, थोडं बॅक येऊन तर आपल्या बिटमाउसामध्ये जायचं परत येऊन जायचं. आता बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये जेवढे आपले मोठे फॉन्ट आहेत म्हणजे जाडमध्ये आपले फॉन्ट आहेत पांढऱ्या कलरचे, ते सर्व पांढऱ्या कलरच्या फॉन्टना हा जो इफेक्ट आहे हा एक एक करून अशा प्रकारचे ते पेस्ट करून घ्यायचं. तर बघू शकता मी कशा प्रकारे पेस्ट करत आहे, एकदम विशाळ आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो झालेलाच आहे. तर असे पेस्ट करून घेतल्याच्यानंतर थोडं बॅक घेऊन परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला म्हणजे लास्टच्या फोटोचा इफेक्ट जो आहे सॉरी टेक्स्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. परत बिटमाउसामध्ये यायचं आहे. तर बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे काही आपले उरले असतील फोटो असतील किंवा जे काय आपले टेक्स्ट असतील त्या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून पेस्ट करून घ्यायचं. तुम्ही कशा प्रकारे पेस्ट करताय बघू शकता.
तर सिम्पली तुम्हाला टेक्स्टवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं नाही, कोपऱ्यात तीन डॉट आहे त्यावरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर इथं यूट्यूब SK Creation तुम्हाला दिसतंय एक नंबर, सिम्पली त्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. तुमचं जे काय नाव असेल ते मित्रांनो चॅनलचं किंवा तुमचं डिझायनर जे काय नाव असेल तिथून ॲड करून घ्यायचं. तर ओकेवरती क्लिक करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग्स आला शेअरचं आयकॉन दिसतंय, सिम्पली त्यावरती क्लिक करून तो तुमचा जो काय व्हिडिओ असेल तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ मला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.